आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स, शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, atta chakki, air conditioners, air coolers, LED televisions, deep freezers, VG coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar 3. All types of EMI options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी EMI पर.
कल्याण पूर्व येथील पालीभाषा प्रचार आणि प्रसार ट्रस्ट संचलित सम्राट अशोक शाळेच्या क्रीडा महोत्सवाला सुरुवात झाली असून क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी कल्याण पूर्वेच्या नवनिर्वाचित आमदार सुलभा गायकवाड, कोळशेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम, शिवछत्रपती पुरस्कार विजेते सेवानिवृत्त प्राचार्य अंकुर आहेर व संस्थेचे अध्यक्ष PT Dhanvijay तसेच माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक गुलाबराव पाटील, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सुजाता नलावडे उपस्थित होते. संस्था व शाळेच्या वतीने आमदार सुलभा गायकवाड यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी सुलभा गायकवाड म्हणाल्या, मुलांना तुम्ही 10वी नंतर तुमच्या आवडीचं शिक्षण घ्या. आईबाबांसोबत मित्रमैत्रिणीसारखे वागा. तुमचं म्हणणं आईबाबांना सांगत चला. चांगली संगत सोबत निवडा, त्याचा फायदा तुम्हाला होईल.
प्रथम सर्वांना माझे नमस्कार, विद्यार्थी विद्यार्थ्यांना. आणि आज इथे सम्राट शाळेचे जे वार्षिक क्रीडा महोत्सव आहे, कारण विद्यार्थी हे व्यासपीठावर सर्व मान्यवरांना नमस्कार. विद्यार्थी हे घडवण्याचं काम हे टीचर लोक किंवा सर लोकच करत असतात दहावीपर्यंत. कारण जे दहावीपर्यंत विद्यार्थी जातात त्यांना म्हणजे टीचर लोकांचा खूप सपोर्ट असतो. नंतर कॉलेजला जातात तेव्हा त्यांच्यात थोडा फरक पडतो, पण तो फरक न करता तुम्ही म्हणजे चांगले मित्र हे करा, चांगले मैत्रिणी तुम्ही चांगल्या हे करा. वाईट संगतीचं असलं की वाईटच होतं, म्हणून जे निवडताना तुम्ही संगत ती चांगली निवडा आणि त्याचाच फायदा तुम्हाला पुढे होतो. जसे साहेबांनी सांगितलं की व्यसनाचं हे एक हे होऊन राहिलेलं आहे इथे, कारण आम्ही आता फिरतोय तर समजतो की इथे मुलं बसलेली असतात, हे व्यसन म्हणजे हे होत आहे त्यांना आणि ते दुसऱ्यांना पण त्रास होतो त्याचा. म्हणून हे आपण स्वतः तुम्ही पुढे कुठला विषय निवडायचा, कुठला काय करायचं ते तुम्ही ठरवायचं असतं. आई वडिलांनी पण कधी त्यांना जास्त म्हणजे जो त्यांच्या पसंतीचा विषय असेल तोच निवडून द्यायचा त्यांना, कारण आपण जर जोर जबरदस्ती केली तर ती मुलं थोडीशी हे होतात. म्हणून त्यांच्या पसंतीचाच त्यांनी निवडून विषय हा पुढे त्यांना जायचा प्रयत्न करायचा. आणि जे म्हणजे आई वडील पण प्रेम खूप करत असतात आणि आता कितीतरी विद्यार्थ्यांचा आम्ही ऐकतो की आत्महत्या करतात, हे करतात, तर ते न करता तुम्ही जे काही तुम्हाला त्रास असेल किंवा जो काही तुम्हाला हे असेल, आई आपली एक मैत्रीण असते, तिला तुम्ही सांगा, मुलाने वडील आपले मित्र म्हणून त्यांना सांगा, पण असं कुठलंही टोकाचं पाऊल न उचलता तुम्ही त्यांना म्हणजे आई वडील पण खूप प्रेम करत असताना एखाद्या मुलाने जर एकुलता एक असला किंवा काय, तर पुढे काय त्याने कमी जास्त केलं तर ते आई वडील काय करणार, तुम्हाला एवढे मोठे करतात आणि तुम्ही जर हे केलं. म्हणून मी प्रत्येकाला सांगेन की पुढे तुम्ही जे काही भविष्य तुमचं असेल ते तुम्ही निवडा आणि व्यवस्थितपणे पुढे जा. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी मी हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम म्हणाले, आरोग्यासाठी खेळ महत्त्वाचा आहे. ज्या खेळाची आवड असेल तो खेळा, परंतु गुन्हेगारी प्रवृत्तीपासून लांब राहा. आजच तुम्ही अशी शपथ घ्यायची आहे, आम्ही आयुष्यभर व्यसनाधीन होणार नाही. व्यसनामुळे आरोग्य खराब होते, आरोग्याची काळजी घ्या. शिवछत्रपती पुरस्कार विजेते अंकुर आहेर म्हणाले, खेळाडू हे बालपणापासून तयार होतात. अभ्यासाबरोबर खेळ खेळा. आत्ताच आपण ध्येय समोर ठेवून खेळा. मला पुढे ऑलिम्पिक खेळाडू बनायचंय. 4 दिवस चालणाऱ्या क्रीडा महोत्सवात टेबल टेनिस, बुद्धिबळ, क्रिकेट, कबड्डी, खो खो अशी वेगवेगळी सांघिक व वैयक्तिक खेळ खेळले जाणार आहेत. पाहुण्यांचा परिचय आणि प्रास्ताविक मुख्याध्यापक गुलाबराव पाटील यांनी केलं, तर सूत्रसंचालन आणि आभार सहशिक्षक गणेश पाटील यांनी मानले. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.